प्रत्येकाच्या घरात होणारी, प्रत्येकाला आवडणारी छान अशी लुसलुशीत खमंग तांदळाची खिचडी आपण आज पाहणार आहोत. अगदी सोपी आहे, 10 मिनिटात होणारी, खूप सोपी रेसिपी आहे, कमी पदार्थामध्ये होणारी आहे. चला तर मग बघूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे तांदूळ, तुम्ही कोणतेही घ्या. त्यानंतर मिरची, कांदा लागणार आहे, टोमॅटो, वांगे घ्यायचे आहेत, बटाटे घ्यायचे आहेत. खिचडी मसाला मी यामध्ये टाकते, खिचडी मसाला ऑप्शनल आहे. त्यानंतर आपण तांदळाला थोडं धुवून घेणार आहोत. लक्षात ठेवा, आपल्याला पाणी त्यामध्ये ठेवायचं नाही आहे. तांदूळ स्वच्छ असे धुवून ओले करून ठेवून द्यायचे आहेत वेगळीकडे. त्यामुळे आपला भात खूप छान मोकळा आणि खिचडी अशी होते. त्यानंतर आपण कुकर किंवा पातेल्यामध्ये खिचडी करू शकतो. तेल टाकायचं आहे. खिचडीला तांदळासोबत सगळ्यात महत्त्वाची तुरीची डाळ किंवा मुगाची डाळ आपण घ्यायची आहे थोडी, म्हणजे एक वाटी तांदूळ असेल तर अर्धी वाटी डाळ असं घ्यायचं आहे प्रमाण. त्यानंतर कुकरमध्ये तेलामध्ये आपण मोहरी टाकून घ्यायची आहे, फोडणी करायची आहे. त्यानंतर त्या फोडणीमध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. ही आलं लसणाची पेस्ट जी बाजारामध्ये मिळते ती खूपच छान लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. त्यानंतर हळद टाकायची आहे. खिचडीला एक खूप छान रंग येण्यासाठी हळद थोडीशी जास्त टाकायची आहे, चवीलाही छान लागते आणि कलरही खूप त्याचा छान येतो. छान असं हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे. आलं लसणाच्या पेस्टला वगैरे छान फोडणी द्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये कांदा, आपण चिरलेल्या सगळ्या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. मंद आचेवर गॅस ठेवून ह्या सगळ्या भाज्या छान त्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. छान असं ह्या भाज्यांना एकत्रित मिक्स करायचं आहे. तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे ह्या सगळ्यांना.
He helps the speaker lead his audience into the scene he describes by creating an imaginary picture, usually of something that moves.
त्यानंतर ह्यामध्ये थोडे हिंग टाकायचं आहे. भाज्या टाकल्यानंतर आपण हिंग टाकणार आहोत. त्यानंतर टाकायचा आहे आपल्याला कच्चा मसाला. कच्चा मसाला म्हणजे जो धन्याचा मसाला असतो तो, किंवा गोडा मसाला टाकला तरी चालेल. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे खिचडी मसाला, जो मी तुम्हाला दाखवला होता तो ऑप्शनल आहे. त्यानंतर मिरच्या टाकायच्या आहेत आणि एक छान असे परतून घ्यायचं आहे. हे मसाले सगळे भाज्यांमध्ये मिक्स झाले पाहिजे. छान असं एकजीव हे सगळं सारण करून घ्यायचं आहे.
त्यानंतर ह्यामध्ये आपण तांदूळ आणि डाळ एकत्रित करून टाकून द्यायची आहे. एक छान असं त्याला पण एक मिक्स असं करून घ्यायचं आहे.
Show them why.
त्यानंतर आपण भाताच्या प्रमाणे पाणी टाकायचं आहे. खिचडी असट किंवा मोकळी कशी करायची आहे त्यावर पाणी अवलंबून असेल, तर आपण भाताच्या प्रमाणावर आपण ते करू शकतो. बासमती राईस असेल तर हा बासमती राईस आहे, त्याच्यानुसार त्यामध्ये पाणी मी टाकलं आहे.
It helps the speaker lead his audience into the scene he describes
त्यानंतर मीठ टाकून घ्यायचं आहे आणि कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या आपण करून घेणार आहोत.
by creating an imaginary picture.
आणि मस्त अशी छान खमंग अशी तोंडात चव विरघळणारी खिचडी आहे.
Usually it's something that moves.
खूपच छान झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि त्यावर आम्ही खोबऱ्याचा खीस टाकते, जेणेकरून त्याला एक विशेष चव लागेल. खूप छान लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.